देशात लोकसभेच्या निवडणुकीचा महोत्सव सुरू आहे. याच निवडणुकीत पुण्याचं वातावरण काय आहे? स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पुण्यात घेण्यात आली. पुणे, मावळ, शिरूर, बारामती या लोकसभेच्या उमेदवारांसाठी मोदी पुण्यात होते. दरम्यान पुण्यातील भाजप कार्यकर्त्यांना काय वाटतंय पाहूयात.
क्रिकेटरचा फॅन असतात, मी फॅन नाहीये, मी मोदीजींचा AC आहे आणि ते पण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीवाला आहे.
बरं, असं का?
आता तसं पाहिलं तर 2014ला जेव्हा मोदीजी आले त्यावेळेला भारतामध्ये भरपूर समस्या होत्या. मी ज्या एरियामध्ये राहतो तिथं सगळ्यात मोठी म्हणजे महिला.
कुठले तुम्ही?
शिरूर, प्रॉपर शिरूर.
मूळचे शिरूर शहरातील.
शिरूर शहरामध्ये राहतो आम्ही.
काय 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 प्रॉब्लेम होते, काय काय प्रॉब्लेम्स मिटलेत किंवा उपस्थित अजून मोठे झाले समस्या?
शिरूर शहरामध्ये सर्वात प्रथम आणि मी राहतो त्या एरियामधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे आमच्या सगळ्या माता भगिनी ज्या आहेत नदीकाठचा परिसर, त्या सगळ्या टॉयलेटसाठी रस्त्याच्या कडेला बसायच्या. रात्री घरी जाण्याची आम्हाला लाज वाटायची. 2014ला मोदीजी पंतप्रधान झाले आणि टॉयलेटची जी योजना त्यांनी जी काढली स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत, त्यांनी आता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि घरची इज्जत घरामध्ये राहिलेली आहे. याच्यापेक्षा मोठं काही नाही. दोन टाईम खायला नसलं तरी चालेल, पण घरची इज्जत घरात पाहिजे.
ते आता समजा उद्या जर समजा कोणी म्हटलं की ते तिथले आमदारांनी बनवले वगैरे वगैरे शौचालय, तर मग तुम्ही काय उत्तर द्याल?
आम्ही घरोघर गेलेलो आहे, लोकांना योजना सांगितलेली आहे आणि ते पैसे मिळवून दिलेले आहेत. त्याच्यामुळे आमदार
म्हणजे आता तुम्ही आत्ताच्या खासदाराला खोटं ठरवताय का? आत्ताच्या शिरूरच्या खासदाराला खोटं
आत्ताचे खासदार जे आहेत ते अभिनेते म्हणून खूप चांगले, पण एक नेता म्हणून त्यांना 0 मार्क आहे. एकदा सुद्धा शिरूरमध्ये फिरकलेले नाहीये.
आमच्या पण गावामध्ये स्वतः आम्ही अमोल कोल्हेला मतदान केलंय, पण आमच्या पण गावामध्ये सणसवाडी आमचं गाव, आमच्या पण गावामध्ये एकदा सुद्धा फिरकले नाहीये अमोल कोल्हे सर. स्वतः मतदान केलंय, स्वतः कधी आमचा फोन उचलला नाही. आम्हाला दवाखान्याची कामं होती, लेटर बनवलं होतं त्यांच्या नावाने, त्यांचं एकदाही सुद्धा त्यांचा मेसेज नाही. त्यांचं ऑफिस कुठे आहे ते सुद्धा माहीत नाही आम्हाला.
म्हणजे आता तुम्ही बोलताय की राग व्यक्त करताय?
नाही नाही, बोल, दोन्ही म्हणा, दोन्ही म्हणा, राग व्यक्त नाही. बस, मी स्वतः काम केलेलं आहे अमोल कोल्हेंचं, स्वतः मी काम केलेलं आहे.
तुम्ही स्वतः फोन केला ना तर
हा. कारण ऑफिस त्यांचं कुठे आहे हे सुद्धा आम्हाला माहित नाही. म्हणजे मी स्वतः अमोल कोल्हे सरांचं काम केलंय, परंतु आमचा लोकांचा एवढा रोष आहे, एवढं त्यांनी मनापासून त्यांचं काम केलंय, पण त्यांनी कधीच फिरकले नाही. आता फक्त भावनिक राजकारण करतात आणि लोकांना वेगळ्या पद्धतीचं हे करीत आहेत.
अमोल कोल्हे साहेब कधीच स्वतः फोन उचलत नाही, त्यांचे पीए फोन उचलतात. आणि
असं आहे.
तुम्ही सांगा, तुम्ही कुठले?
मी अतुल दुर्गे, निमोणे गावचा आहे.
अच्छा, निमोणे शिरूर.
हा, निमोणे शिरूर.
तुम्ही कोणाच्या बाजूने आलात?
तर आम्ही मोदी साहेबांना सपोर्ट करण्यासाठी आलो आहे, आढळराव पाटलांना. तर आढळराव पाटील ही <clears throat> आधी खासदार होते, त्यांनी आमच्या गावात भरपूर असं कार्य केलेलं आहे. परंतु अमोल कोल्हे हे <clears throat> अभिनेते म्हणून चांगले, परंतु गेल्या 5 वर्षात ते कधी कोणत्या गावात आले नाही किंवा त्यांचा कोणता निधी आलेला नाही आहे. त्याप्रमाणे आता मोदी साहेबांचा आपण सगळं पूर्ण समाज पाहतो, त्यांनी जे
मला एक सांगा, 5-6 तालुके असतील, असं ऐकायला येतं की अमोल कोल्हे जिंकणार. अमोल कोल्हे स्वतः म्हणतात की मी लाखोंनी निवडून येणार, असं कसं काय?
आता प्रत्येकाचे कार्यकर्ते जसं असतात, जसं राष्ट्रवादीचे त्यांचे शरद पवार साहेबांचे.
नाही नाही, तसं नाही. जर त्यांनी कामं केली असती तर ते फक्त तसं सोशल मीडियाद्वारे दाखवतात का? त्यांची कामं बाहेर येतात, येत नाहीयेत.
बरोबर.
अमोल कोल्हेंचे शब्द बाहेर येत आहेत, कामं नाही बाहेर येतात.
हो, आता आमच्यासारखे तळागाळाचे कार्यकर्ते, आता आमच्या गावामध्ये ते आम्ही सांगणार, आमच्या गावामध्ये खासदार साहेब कधी 5 वर्षात आले नाही किंवा त्यांचा निधी आला नाही, तर आम्ही तेच सांगणार ना की त्यांचा निधी आला नाही, खासदार साहेबांनी कधी आमच्या गावात येऊन पाहिलं नाही की कोणती तुम्हाला कामं करायची किंवा कोणत्या याच्या बेसिक ज्या गरजा आहेत त्या तरी खासदार साहेबांनी पूर्ण केल्या पाहिजे नव्हत्या ना.
आढळरावांची कामं बाहेर येत आहेत.
त्यासाठी आमचं हे म्हणणं आहे की आढळराव पाटील पण याच्या आधी 10 ते 15 वर्ष खासदार होते, तर त्यांचं भरपूर प्रत्येक आमच्या गावात त्यांनी भरपूर निधी टाकलेला आहे. त्यामुळं आम्ही हे आत्मविश्वासाने सांगू शकतो की आढळराव पाटील निवडून येतील आणि मोदी साहेबांचं काम पूर्ण जनतेला माहिती आहे आणि पूर्ण इंटरनॅशनल लेवलला त्यांचं चांगलं काम करतं. तर त्यांची मदत करण्यासाठी आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी मी तर सर्वांना हे सांगू शकतो की तुम्ही आढळराव पाटलांना विजयी करा आणि मोदी साहेबांचे हात बळकट करा.
खडकवासल्यामध्ये पण आहे ना.
मला एक सांगा, यांनी सांगितलं मोदी का आढळराव का, कोल्हे का नको, आढळराव का हवेत हे सांगा.
त्यांना आहे ना प्रचंड कामाचा अनुभव आहे. 15 वर्ष खासदार होते, 5 वर्ष मागच्या वेळेस संभाजी मालिकेत थोडासा मतदारसंघात महिलांना थोडासा भुरळ पडली, चुकून ते निवडून आले कोल्हे साहेब, परंतु त्यांनी पण काम करून दाखवायला पाहिजे जनतेने.
चुकून.
चुकून जनतेने त्यांना संधी दिली, पण त्यांना ते काम करता आलं नाही. त्यामुळे यावेळेस आढळराव पाटील 100%
कोल्हे साहेबांचं कसं होतं, मागच्या निवडणुकीला त्यांनी छत्रपती संभाजी महाराज किंवा आपले जे दैवत आहे शिवाजी महाराज, त्यांनी त्या भूमिका त्यांनी व्यवस्थितरित्या केल्यात आणि ॲज अ अभिनेता म्हणून आम्ही पण त्यांचा रिस्पेक्ट करतो. संभाजी महाराजांचं जे त्यांनी कार्य पोचवलं ते करतो, परंतु जे राजकारणात जे कामं केली पाहिजे किंवा मोदी साहेब जे काम करतात किंवा त्यांचे खासदार बाकीचे काम करतात, त्या दृष्टीने जर पाहिलं तर आपल्याला आज जे मोदी साहेबांना मदत करणारे असे खासदार आपण वर पाठवले पाहिजे. त्यामुळे आढळराव पाटील हे निवडून आले पाहिजे.
बाकी अजून
काय नाही.
खडकवासला मतदारसंघामध्ये संसदरत्न माननीय सुप्रियाताई सुळे गेले 15 वर्षे खासदारकी म्हणून काम पाहत आहे. पण आज जो खडकवासल्याचा विकास व्हायला पाहिजे किंवा बारामतीचा जो विकास व्हायला पाहिजे, आमच्या कात्रज चौकातलं जर ट्रॅफिक पाहता एवढी उदासीनता वाटते, म्हणजे कात्रज चौकात आलं की असं वाटतं की आपण कशाला ह्या परिसरात राहतोय. आता खूप रिक्वेस्ट केल्यानंतर खूप वर्षानंतर तो रोड टाकला आहे, पण त्या रोडचंही काम फास्टमध्ये होत नाही. त्यामुळं आम्हाला असा खासदार पाहिजे की जो आमचं काम जो लवकर उपकार केल्यासारखी कामं नको आहे.
उपकार केल्यासारखी कामं नको.
कात्रज चौकात नाही म्हणलं तर या 15 वर्षात 200 ते 250 अपघात झाले असेल आणि एकही अपघातात माणूस बचवलेला नाही आहे. कारण की आता मोठमोठे हायवे, गोवा हायवे असल्यामुळे प्रचंड त्रास होतो. आणि आमचं एकच म्हणणं आहे की ताईंचा मतदारसंघामध्ये जो असणारा लोकांमधला जो गॅप आहे, ताई फक्त इलेक्शनला दिसतात, त्यानंतर फक्त कार्यक्रमांच्या उद्घाटनांना, तर ते नसावं म्हणून आम्ही मान्य श्री सुप्रिया सुने.